मुंबई येथे सुरू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनात अमरावती शहरातील कॉपी प्रकरण गाजल्याने आता सरकार कोणता निर्णय घेणार हे आता पाहावं लागणार. 3 दिवसांपूर्वी ड्रीमलँड येथील एका ऑनलाईन परीक्षा सेंटरवर चक्क मृदा व जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यानेच कॉपी पुरवल्याचा मुद्दा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सादर केला. याच ठिकाणी तलाठी पेपर घोटाळा झाल्याचे सुद्धा स्पष्ट केल्याने आता महाराष्ट्र राज्यात अमरावती येथील काही ऑनलाईन सेंटर येथील परीक्षेची अनियमितता विषय गाजत आहे.
कॉपी प्रकरण असेल अध्यक्ष महाराज, तुम्ही तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला अध्यक्ष महाराज? हे म्हणतात आम्हाला पुरावा द्या. परवा आपल्याला अध्यक्ष महाराज इरिगेशन विभागाच्या परीक्षा झाल्या, त्याच्यामध्येच आपलेच अधिकारी, म्हणजे आपले नाही या सरकारचे अधिकारी, त्या अधिकारी जलसंधारण विभागाचे अध्यक्ष महाराज कॉपी पुरवताना त्याला ओपन पकडलं. अमरावती सेंटर होतं अध्यक्ष महाराज, त्याच अमरावती सेंटरमध्ये मागच्या वेळेस सुद्धा तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला आणि सरकार म्हणते आम्हाला पुरावा द्या. पुरावा दिला म्हणजे सरकार कॉपीबाज झालं का? व्यापम घोटाळ्यापेक्षा मोठा घोटाळा हे सरकार करते अध्यक्ष महाराज. तरुणांच्या जीवनाशी खेळताय हे सरकार अध्यक्ष महाराज, आणि यांना तरुणांच्या जीवनाशी खेळायचा अधिकार काय? आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज, तुम्ही मला घंटी मारता जास्त, मला माहीत आहे तुमच्या भावना, पण मी अध्यक्ष महाराज मी जनभावना मांडतोय. मी काही राजकारण करायला इथं नाही आलो, राजकारण करायला आम्हाला दुसरं मैदान खूप आहे. पण अध्यक्ष महाराज, हे जनतेच्या पैशाचा एक एक पैशाचा हिशोब या सरकारने द्यावा एवढीच आग्रहाची विनंती करतो आणि माझे थोडक्यात दोन शब्द पूर्ण करतो.